नमस्कार मंडळी, आजचा व्हिडिओ खूप खास आहे, कारण आमच्या सोसायटीमध्ये ज्या गमती जमती झाल्या त्याबद्दल मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. आमच्या सोसायटीमध्ये कायम काही ना काहीतरी Festival कार्यक्रम चालू असतात. यावेळी गणपती बाप्पा आले आणि त्यांच्या निमित्ताने स्टॉल लावायचा असा विचार झाला. खूप विचार केल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण पाणीपुरीचा स्टॉल लावूया, कारण पाणीपुरी खाण्यात, पाणीपुरी खिलवण्यात आणि पाणीपुरी बनवण्यात या तिन्ही गोष्टींमध्ये माझ्या आईचा हातखंडा आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की पाणीपुरीचा स्टॉल लावूया. ही आमची पहिलीच वेळ होती कुठला तरी स्टॉल लावायची किंवा काहीतरी गोष्ट विकायची, म्हणून थोडा तणाव, थोडी उत्सुकता आणि खूप सारी मजा. चला तर मग सुरुवात करूया. तर ही पाणीपुरीची रेसिपी आम्ही आधीच आमच्या Sumitra R N twenty four चॅनलवर टाकलेली आहे, तर तुम्ही जाऊन ती पाहू शकता किंवा मी लिंक मेन्शन करेल. तर झालं असं, सर्वप्रथम स्टॉल कुठे लावायचा याचा विचार करत होतो. नेहमी गार्डनमध्ये स्टॉल लावतात, पण यावेळी भरपूर पाऊस होता, त्यामुळे आम्हाला अंडरग्राऊंडमध्ये स्टॉल लावावा लागला. ही आमची पहिलीच वेळ होती म्हणून थोडी धडधड होत होती, पण मनात एकच विचार होता, आईच्या हातची पाणीपुरी लोकांना आवडेल का? आम्ही तीनशे रुपये भरून स्टॉल बुक केला आणि तयारी सुरू केली. शुद्ध, स्वच्छ आणि टेस्टी पाणीपुरी बनवायचं ठरवलं. माझ्या आईने अगदी मन लावून पाणीपुरी तयार केली. बटाट्याचा मसाला, पाणीपुरी, पुरी सगळं परफेक्ट असायला हवं म्हणून खूप काळजी घेतली. यामध्ये थोडी एक्साइटमेंट आहे, थोडा नर्वसनेस आहे, पण आईच्या हातची पाणीपुरी लोकांना नक्की आवडेल अशी आशा सुद्धा आहे. थोडा मीठ, थोडा पुदिना, थोड्या मिरच्या, थोडं लिंबू आणि थोडा मसाला ॲड करून हे आमचं तिखट पाणी रेडी झालेलं आहे. आई म्हणते की थोडं गोडसर, थोडं तिखट आणि थोडं आंबट असा परफेक्ट बॅलन्स असला पाहिजे. मी थोडंसं चाखून बघितलं, वाह, अगदी मस्त चव झाली आहे. तयारी करताना कुठे ना कुठेतरी सुरुवातीला थोडं घाबरलो होतो, किती लोक येतील, कशी चव असेल, आवडेल का असं वाटत होतं, पण आतून कॉन्फिडन्स वाटत होता. आई म्हणते तयारी नीट कर आणि बाकी चिंता करू नको. तिच्या शब्दांनी खरंच एनर्जी मिळते. पाणीपुरीचं तिखट पाणी, गोड पाणी, त्यानंतर पुऱ्या, रगडा हे सर्व सामान आम्ही एकत्र तयार केलं आणि आम्हाला सगळ्या कस्टमरला, म्हणजे जे आमच्या स्टॉलवर पाणीपुरी खाण्यासाठी येणार होते त्यांना आम्हाला फ्रेश पाणीपुरी द्यायची होती, त्यामुळे आम्ही खूप तयारी केली होती. आमच्या सोसायटीचा एक नियम आहे की जेव्हा तुम्ही स्टॉल विकत घ्याल, त्यानंतर तुम्ही स्टॉल टाकाल, त्यानंतर जितके कस्टमर तुमच्याकडे येतील आणि तुमचा जितका रेव्हेन्यू जनरेट होईल, जितके पैसे तुम्हाला मिळतील, त्या काउंटवर विनर डिसाईड होणार होता. पण आम्हाला विनरची लालसा नव्हती, कारण की आमचा हा फर्स्ट एक्सपिरियन्स होता की आम्ही काहीतरी विकतोय किंवा काहीतरी लोकांना सर्व करतोय. तर हा आमच्यासाठी खूप स्पेशल एक्सपिरियन्स होता की आपण बिझनेसमध्ये जरी उतरलो तरी आपण कशा प्रकारे ते हँडल करू शकतो, काय अडचणी येतात, हे सर्व एक्सपिरियन्स करण्याचा, अनुभव करण्याची ही आमची पहिलीच वेळ होती. त्यामुळे आम्ही त्यासाठी खूप एक्सायटेड होतो. सांगायचं झालं तर पाणीपुरी बनवत असताना मनात खूप काही विचार चालू होते. सुरुवातीला वाटत होतं आपण नीट करू का, चवीत काही कमी पडली तर, थोडी भीतीही वाटत होती, पण त्यासोबत एक्साइटमेंटही होती, कारण ती आमची फर्स्ट टाइम स्टॉल लावण्याची प्रक्रिया होती. कधी कधी असं वाटत होतं की लोकांना खरंच आवडेल का, फक्त एक दोन प्लेट खाऊन निघून गेले तर.
पण मग लगेच मन सांगत होतं, अरे जे मनापासून बनवतोय त्याची चव लोकांना नक्कीच आवडेल. आणखी एक विचार सतत येत होता, कोण कोण येईल, लहान मुलं, मोठी माणसं, कुटुंबासोबत येणार आहेत, मित्रांसोबत येणार आहेत, त्यांना हा चवदार आणि टेस्टी पदार्थ आवडेल का? आई म्हणाली चवीने लोक परत परत येतील आणि हे ऐकून मनात जरा कॉन्फिडन्स आला. मी पुन्हा पुन्हा तरीसुद्धा मसाला चाखून बघत होते, थोडा अजून मसाला हवा का, पाणी जरा गोड झालं का, असा विचार करत होते. पण हळूहळू समजत गेलं की बॅलन्स ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. पण खरं सांगू, हे सगळं करताना मजाही तितकीच येत होती. जरी मनात थोडा ताण असला तरी आईसोबत काम करताना खूप आनंद होत होता. तिने मला हात धरून शिकवलं, हळू कर पण शिस्तीत कर, व्यवस्थित कर, आणि खरंच त्याने मला बरं वाटलं. या ठिकाणी तिखट पाणी तर आम्ही बनवलंच, पण त्यासोबत गोड पाण्याचाही बॅलन्स आम्हाला व्यवस्थित करायचा होता. गोड पाणीसुद्धा आम्ही एकदम स्वच्छ आणि खजूरच्या चटणीसोबत बनवलं. आणि या ठिकाणी आम्ही पाणीपुरी बनवत असताना हायजीनचा विशेष ध्यान ठेवलं. स्वच्छ पाण्याचा वापर केला. त्यानंतर जे पदार्थ आम्ही त्याच्यामध्ये ॲड केले ते व्यवस्थित आणि चांगल्या क्वालिटीचे, उत्तम दर्जाचे घेतले होते. आता खास गोड पाणी बनवतो त्यामुळे सगळ्यांना माहीत आहे की फक्त तिखट किंवा झणझणीत पाणी पुरेसं नाही, थोडंसं गोडसर पाणी असलं की चवीला अजून मजा येते. जेव्हा मी हे गोड पाणी बनवायला घेतलं तेव्हा मी यामध्ये साखरेच्या ऐवजी गुळाचा वापर केला, कारण हल्ली साखर खाणं लोकं टाळतात आणि गूळ हा शरीरासाठी कधीही पौष्टिक आणि फायदेशीर असतो. त्यामुळे मी इथे गुळ, काळ्या गुळाचा स्पेशली खूप वापर केला. या ठिकाणी गोड पाण्यासाठी मी हळूहळू मिश्रण तयार करत होते आणि चाखून बघत होते मध्ये मध्ये की व्यवस्थित गोड पाणी तयार झालंय की नाही, आणि मग त्याच्यामध्ये तशानुसार गोष्टी ॲड करत गेले आणि त्याचा एक बॅलन्स तयार करत गेले. गोड पाण्याची खरी हीच खासियत असते, थोडंसं गोडसर, थोडंसं खारट. आणि जेव्हा लोकं पुरी घेऊन त्यावर हे पाणी घालून खातात ना, त्यावेळी त्यांचा चेहरा बघण्यासारखा असतो. स्पेशली लहान मुलं आणि वयस्कर माणसं जी असतात ना, त्यांना गोड पाणी फार आवडतं. अशा प्रकारे शंभर प्लेट पुरतील किंवा शंभर प्लेट पूर्ण होतील एवढी माणसं खाऊन जातील एवढा पाणी आणि एवढा रगडा मी तयार केलाय. जर गोड पाणी नसलं ना तर पाणीपुरी अपूर्णच वाटते आणि आई म्हणते चवीला जादू गोडीतच असते, म्हणून आज मी तुम्हाला माझ्या आईच्या स्टाईलने गोड पाणी तयार करून दाखवलंय. आता आमचा पुढचा स्पेशल भाग म्हणजे जे आम्ही तयार करतोय तो आहे रगडा. रगडा तयार करतोय. पाणीपुरीला फक्त पुरी आणि पाणी नकोय, त्यावर हा गरमागरम मसालेदार रगडा असला की चवीला अजून मजा येते. तर या रगड्याची सुद्धा रेसिपी मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे, त्यासाठी मी तुम्हाला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यामध्ये माझ्या पाणीपुरीचा पूर्ण व्हिडिओ आहे, ए टू झेड पाणीपुरीची रेसिपी मी ॲड केलेली आहे, तर ती तुम्ही बघून पाणीपुरी बनवू शकता. तर इथे बघा, हा आहे आमच्या रगड्याचा मुख्य घटक म्हणजे भिजवलेला सफेद वाटाणा. हा सगळ्यात महत्त्वाचा आहे, जो मी भिजवून शिजवून घेतला आहे व्यवस्थित.
कुकरमध्ये त्याच्या शिट्ट्या घेतल्यात, सात ते आठ किंवा नऊ शिट्ट्या असा एवढा बारीक केल्या. आणि इथे बटाटेसुद्धा उकडवून घेतलेत मी कुकरमध्ये व्यवस्थित. रगडासुद्धा मला एवढ्या क्वांटिटीमध्ये बनवावा लागला की एक हजार प्लेट तरी खाऊन होतील एवढा रगडा पुरला पाहिजे, एवढ्या क्वांटिटीमध्ये तो मला बनवावा लागला. आणि मी असा टोपभर एकदम रगडा बनवून घेतला. आता रगडा बनवताना सुद्धा मनात सतत विचार येत होता, लोकांना जरा जास्त झणझणीत आवडेल का की थोडासा सौम्य ठेवावा. पण मला वाटलं संतुलन महत्त्वाचं असतं, त्यामुळे मी जरा कमी तिखट पण फ्लेवरफुल असा मसाला टाकते. अगदी मस्त परफेक्ट रगडा रेडी झालेला आहे पाणीपुरीसाठी. आमच्या सोसायटीमध्ये जे मेंबर होते त्यांनी आम्हाला ॲक्च्युली एक पाटी स्टॉलसाठी, आपल्या स्टॉलच्या नावाची पाटी किंवा तुम्ही जे विकताय त्याच्या नावाची पाटी, त्याची प्राईज असं एक प्रिंट करून आणायला सांगितलं होतं. पण झालं असं की ही सगळी इन्फॉर्मेशन आम्हाला ज्या दिवशी स्टॉल लावायचा होता त्या दिवशीच मिळाली. तर मी म्हटलं काय करावं काय करावं. ॲक्च्युली आमच्या घरात थोडंसं काम चालू आहे, त्यामुळे सामान पटकन भेटत नाही आणि वस्तू हाताला लागत नाही. तर माझ्याकडे मार्करसुद्धा नव्हता, स्केच पेनसुद्धा नव्हता. तर मी ज्या फर्निचरमधून एक असा पॅलेट काढला चौकोनी आणि त्यावर एक कुंकवामध्ये पाणी मिक्स करून त्या कुंकवानेच मी पाणीपुरीची पाटी रेडी केली. आणि या ठिकाणी आमचं सर्व सामान आता रेडी झालेलं आहे जे आम्हाला स्टॉलवर लावायचं आहे. तर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की किती मस्त आणि व्यवस्थित रगडा, पाणी आणि पाणीपुरीच्या पुऱ्या आम्ही तयार केलेल्या आहेत. आता ह्या एरियामध्ये तुम्ही पाहू शकता इथे सर्वीकडे स्टॉल लागलेले आहेत आणि आम्ही पहिल्याच नंबरचा स्टॉल बुक केलेला. ॲक्च्युली हे जे स्टॉल लागलेले असतात ते सर्व गार्डन एरियामध्ये लागलेले असतात, पण ह्यावेळेस काय झालं, पाऊस खूप होता बाहेर, त्यामुळे आम्हाला ते अंडरग्राऊंड फॅसिलिटी त्या लोकांनी प्रोव्हाइड केली आणि अंडरग्राऊंड आम्हाला ते सर्व सामान विकायला सांगितलं. जेव्हा आम्ही स्टॉल लावला तेव्हा थोडीशी मनामध्ये नर्वसनेस होती की लोकं येतील की नाही, काय माहीत त्यांना आवडेल की नाही. खूप साऱ्या गोष्टी मनात चालू होत्या आणि आजूबाजूला सुद्धा लोकं खूप प्रयत्न करत होते त्यांचा स्टॉल लावायची, खूप मेहनत करत होते आणि खूप तयारीसुद्धा करत होते छानपैकी. तर ते सर्वांना बघून खूप छान वाटलं की अशा फंक्शनला वगैरे लोकं येतात आणि एवढा इनिशिएटिव्ह घेतात, तर ते पाहून ना खूप छान वाटतं आणि एक आपल्याला सुद्धा कॉन्फिडन्स येतो. मी देवाचं नाव घेतलं, स्टॉल लावला, स्टॉलवर अगरबत्ती लावली, कारण की वातावरण थोडंसं छान वाटावं. पहिल्यांदा ग्राहक येतील का, लोकांना आवडेल का असा विचार मनात सतत सुरू होता. पण जसं सेटअप पूर्ण झालं आणि स्टॉल सुरू केला तसं एकामागोमाग एक लोक येऊ लागले. आमचा सर्वात प्रथम जो ग्राहक होता तो एक छोटूसा मुलगा होता. तो त्याच्या बाबांना बोलत होता, बाबा मला पाणीपुरी खायची आहे म्हणून. आणि मग सुरू झाला गमती जमतीचा आणि मजेचा टप्पा. लोक सुरुवातीला पाणीपुरीच्या रांगेत उभी राहिली आणि आम्हाला खूप छान प्रतिसाद मिळू लागला.
आणि आम्हालाच नाही तर तिथे ज्यांनी कोणी स्टॉल लावले होते आजूबाजूला त्यांनाही खूप छान आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद मिळू लागला. तर हे पाहून खूप छान वाटलं की सगळ्यांनाच किती छान प्रतिसाद मिळतोय. सुरुवातीला आम्ही पाचशे सहाशे प्लेट्सचा टार्गेट ठेवलं होतं, पण शेवटी जवळपास हजार प्लेट्स बनवल्या आणि त्या संपल्यासुद्धा. लोकांनी फक्त स्वतःच खाल्लं नाही तर त्यांच्या कुटुंबियांना सुद्धा बोलावून घेतलं. मित्रमैत्रिणी, शेजारी, अगदी गर्भवती महिलाही आल्या. खूप वेळ स्टॉलवर उभं राहिल्यानंतर आम्हाला समजलं की ती एकटी नाही करू शकत, त्यामुळे आम्हालाही त्या स्टॉलवर जाऊन स्वतः उभं राहण्याची गरज होती. लोक येऊन येऊन विचारत होते. पाणीपुरी खाल्ल्यानंतर त्यांनी कॉम्प्लिमेंटसुद्धा दिल्या की खूप छान पाणीपुरी झाली आहे म्हणून. पहिल्यांदाच स्टॉल लावत असल्याने अनेक गोष्टी शिकायला मिळाल्या. कोणत्या माणसाला किती हवं, किती वेळात पुरी संपते, लोकांना कसं हसून सेवा करावी, सगळं हळूहळू समजत होतं. स्टॉलचा जो बोर्ड होता, जो आम्ही शेवटच्या क्षणी तयार केला, पण लोकांनी त्याच्याकडेही प्रेमाने पाहिलं आणि त्याचंही कौतुक केलं. आईच्या हातच्या चवीमुळे सगळ्यांनीच खूप कौतुक केलं. त्या दिवशी मनातल्या सगळ्या शंका नाहीशा झाल्या. या अनुभवातून आम्हाला खूप काही शिकायला मिळालं. सुरुवातीला थोडा ताण आणि शंका होती, हे जमेल का, आवडेल का? काम करताना जाणवलं की मेहनत आणि मनापासून केलेलं काम लोकांपर्यंत नक्की पोचतं. आम्ही वेळेचं नियोजन कसं करायचं, मसाला किती असावा, लोक येतील तरी व्यवस्थित सर्व कसं करायचं, हे सगळं शिकून घेतलं. स्टॉल चालवणं म्हणजे फक्त पदार्थ बनवणं नाही, तर टीमवर्क, पेशन्स आणि स्माईल ठेवणंही तितकंच महत्त्वाचं असतं हे समजलं. सगळ्यात छान गोष्ट म्हणजे लोकांशी जुळून जाणं. सुरुवातीला अनोळखी असलेल्या लोकांनी आम्हाला प्रोत्साहन दिलं, त्यांच्या फॅमिलीला बोलवलं आणि खूप प्रेमाने खाल्लं. त्यांच्या चेहऱ्यावरचा हसू पाहून आम्हालाही खूप आनंद झाला. लोकांशी जोडलो गेलो कारण आम्ही पदार्थ प्रेमाने आणि काळजीपूर्वक तयार केले होते. त्यांच्या रिॲक्शनने आमचा आत्मविश्वास वाढला आणि पुढे अजूनही छान करण्याची प्रेरणा मिळाली. हे सगळं शिकून एक गोष्ट नक्की समजली, जे काम मनापासून आणि आनंदाने केलं जातं त्यातून फक्त चव नाही तर नाती तयार होतात. हा अनुभव माझ्या आयुष्यातला कायम स्मरणात राहील. जर तुम्हाला आमचा अनुभव आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमचा साथ मिळाला की अजून छान काम करायचा उत्साह मिळतो.